नमस्कार मित्रांनो, तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. बाहेर जोरदार पाऊस पडत होता आणि एकदम वातावरण थंडगार झालं होतं, म्हणून आम्ही मिसळपाव करण्याचा प्लॅन केलेला. मिसळपावसाठी अशा पद्धतीने बारीक कांदा चिरून घेतलेला. आम्हाला वाटाणा मिसळ करायची होती म्हणून कुकरला वाटाणे लावून घेतलेले. मिसळमध्ये आम्हाला अंबारी भाजका मालवणी मसाला टाकायचा होता. त्यात मोहरी, जिरं, हळद, गरम मसाला, कढीपत्ता आणि मालवणी भाजका मसाला. फोडणीसाठी या सगळ्या वस्तू आपल्याला टाकायच्या होत्या. टोपामध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकून घेतला. टोपामधला कांदा लाल कलर येईपर्यंत अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा. नंतर मसाले वगैरे टाकून अशा पद्धतीने सर्व मिश्रण ते मिक्स करून घेतला. मिसळसाठी कुकरमध्ये उकडवलेले वाटाणे टाकण्याची वेळ झाली होती. मग सर्व वाटाणे आम्ही टोपामध्ये टाकून घेतलेले आणि व्यवस्थित मिक्स केलेले. त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकलेलं आणि शिजण्यासाठी ठेवलेला. अशा पद्धतीने आपली मिसळ शिजली होती. मस्तपैकी खमंग वास येत होता आणि लाल लाल तर्री आलेली. कोथिंबीर टाकून आपली मिसळ रेडी होती. अशा पद्धतीने आपण मिसळ ताटामध्ये काढून घेतलेली होती. आता आपण खाऊन बघूया. तुम्ही सुद्धा या मिसळ खायला, मिसळ तर एक नंबरच होती. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.